की मी बीडवाल्याला संपवतो. बीडवाल्याला संपवतो म्हणजे याचं काय कारण आहे? बीडवाल्याला संपवणं म्हणजे यांच्या हातात नाही. परळीवाल्याला बीडवाल्याला संपवणं यांच्या हातात नाही. आणि संपवायचंच असेल तर तुम्ही समोर या. समोर आले तरी आमचं काय अडचण नाही. समोरासमोर यायला आम्ही तयार आहेत. आणि हाके साहेबाला, भुजबळ साहेबाला
ओबीसी समाज एक व्हायला वेळ लागणारच नाही. आणि ओबीसी समाज जर एक झाला तर कुठल्याही प्रकारे सरकारला पुरणार नाही. ओबीसी समाज हा
कुणी असं समजू नये, लक्ष्मण हाके सरासोबत कुणी नाही. मनोज दादांना एकच सांगणं आहे, तुमचं तुम्ही आरक्षण तुमचं वेगळ्या कोट्यात.
राहणार आहे आणि आम्ही सुद्धा त्या मैदानावर जाणार आहेत लक्ष्मण हाक्या संघ.
नमस्कार, दिव्य लोकभूमी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मुंबई येथे आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण चालू आहे आणि ओबीसीतूनच आरक्षण घेणार या भूमिकेवर ते ठाम आहेत. त्याच्यानंतर मुंबई येथे मंत्री छगन भुजबळ साहेब यांची बैठक पार पडली. त्यानंतर ओबीसीच्या बैठका चालू झाल्या आहेत. आता ओबीसी एकजूट होणार का आणि मोठ्या संख्येने बाहेर निघणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आपल्यासोबत आपण आनंदगाव गावामध्ये आहेत. आपल्यासोबत काही आनंदगावातले गावकरी आहेत. काय सांगाल, जे लक्ष्मण हाके सरांवर हा त्यांच्या मुलावर हल्ला झाला, त्यांच्यावर सुद्धा हल्ला झाला, त्याच्यानंतर आता मनोज जरांगे पाटील मुंबईला ओबीसी आरक्षणावर ठाम आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
लक्ष्मण हाके सरांच्या मुलावर हल्ला करण्या इतपत जर खालच्या पातळीवर समाज जात असेल तर ओबीसी समाज एक व्हायला वेळ लागणारच नाही. आणि ओबीसी समाज जर एक झाला तर कुठल्याही प्रकारे सरकारला पुरणार नाही. ओबीसी समाज हा अत्यंत मोठा आहे, 60-65% ओबीसी समाज आहे. त्याच्यात ओबीसी समाजाचे असं तुम्ही एका एकाला कुठं हानीन मारीन तोडीन ही भाषा करून नादी लागूच नाही. नादी लागलेल्या गोष्टी तुम्हाला मराठा समाजाने आरक्षण घ्यावं, आमचा त्याला विरोधच नाही. पण कुठल्या अँगलनी तुम्ही तुमच्या अँगलने आरक्षण घ्या, तुम्ही आमच्या ताटातलं काढण्याचा प्रयत्न करू नका. आम्ही तुम्हाला आमच्या ताटातलं ना तर छगन भुजबळ साहेब देणार आहेत, ना लक्ष्मण हाके साहेब देणार आहे, आणि नाही कुठला ओबीसीचा नेता तुम्हाला आमच्या ताटातलं ओढूनच देणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही आमच्या नादी लागू नका. तुमचं तुम्ही बिनधास्त सरकारला मागणी करा आणि सरकारकडून आरक्षण घ्या.
महाराष्ट्रातील ओबीसी एकजूट होईल का?
100% एकजूट होती आहे आणि एकजूटच होईल.
मनोज जरांगे पाटील ओबीसीच्या आरक्षणासाठी मुंबईत बसलेत, ओबीसी मधूनच आरक्षण घेणार म्हणते, तर त्यासाठी ते बसले आहेत. आणि काय वाटतं तुम्हाला?
जे मुंडे साहेबांनी आरक्षण दिलं समजा, जे सरप घेऊन चालले तसे वंजारी समजक घेऊन चालणार. हेच आमचा सातबारा खुलीचा आणि तुमचा सातबारा उभा करता, हे कशामुळे? आमच्या नावाची इस्टेट दुसऱ्याला जाता, हे कशामुळे? हा, असं नाव होणार का? हा.
काय सांगाल? आता मनोज जरांगे पाटील बसलेत तर ओबीसीतून आरक्षण घेणार म्हणते, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
ओबीसीतून आरक्षण घेताच येत नाही.
ओबीसी एकजूट होईल का?
ओबीसी आमची जागेवर राहणार आहे. आम्ही एकजुटीने ओबीसी राहणार आहे आणि आम्ही सुद्धा त्या मैदानावर जाणार आहेत लक्ष्मण हाक्या संघ. काही काळजी करू नका. गरज जर पडली तर लक्ष्मण मागे आम्ही उभे आहेत.
हाके सरासोबत लोकसंख्या नाही हे म्हणणं चुकीचं आहे. फक्त आमचा हा गरीब समाज जाती जातीमध्ये विभागलेला आहे, तो आता एक झालेला आहे, जागरूक झालेला आहे. कुणी असं समजू नये लक्ष्मण हाके सरासोबत कुणी नाही. मनोज दादांना एकच सांगणं आहे, तुमचं तुम्ही आरक्षण तुमचं वेगळ्या कोट्यातून घ्यावं, आमच्या ताटातून मागण्याचा प्रयत्न करू नका आणि ते तुम्हाला शक्यही नाही. कारण आज कुठेतरी आमचे गरिबांचे मुलं लेकरं शिक्षणाच्या माध्यमातून कुठेतरी एक अधिकारी व्हायला लागला, एक कुणीतरी आमदार खासदार थोड्या अल्प प्रमाणात व्हायला लागले तरी आपण त्यांच्यावरती गदा आणू नये. तुमची ताकद दाखवून, झुंडशाही दाखवून तुम्ही गरीब समाजाला टार्गेट करू नका, एवढीच विनंती आहे.
ओबीसीतील महाराष्ट्रातील ओबीसीला तुमचं काय आव्हान असणार आहे?
महाराष्ट्रातील ओबीसीला आमचं आव्हान आहे एकजुटीने राहणे आणि जर धोंडशाही कोणी केली तर आपल्या 18 पकड जाती आहेत आणि तेवढ्या जातीतून जर आपल्याला कोणी धमकावत असेल तर त्या धमकीला न घाबरता सर्वांनी एकत्रित येणे. कोणी धमकी देईल, कोणी आरक्षण मागन. आरक्षण हे संविधान आहे, संविधान बदलणं हे कोणाच्याही हातात नाही. संविधानाला हात लावणं एवढं सोपं नाही.
आता पाठीमागं मनोज जरांगे पाटलांनी पाठीमागं मोर्चा काढला होता, त्यावेळी त्यांना आरक्षण जाहीर केलं होतं एकनाथ शिंदे साहेबांनी. त्याच्यानंतर डबल ही वेळ आली, काय कशामुळे आली डबल?
आता ही राजकीय वेळ आहे. एकनाथ शिंदे साहेब 2.5 वर्ष होते, त्याच्या आधी पवार साहेब मुख्यमंत्री होते, त्यावेळेस का नाही राजकारण मागितलं? आणि यांचा नेमका बीडवरच काढवला आहे. काल मी लेख बघितलाय, क्लिप बघितली की मी बीडवाल्याला संपवतो. बीडवाल्याला संपवतो म्हणजे याचं काय कारण आहे? बीडवाल्याला संपवणं म्हणजे यांच्या हातात नाही. परळीवाल्याला बीडवाल्याला संपवणं यांच्या हातात नाही. आणि संपवायचंच असेल तर तुम्ही समोर या, समोर आले तरी आमचं काय अडचण नाही. समोरासमोर यायला आम्ही तयार आहेत आणि हाके साहेबाला, भुजबळ साहेबाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
हे होते शिरूर तालुक्यातील आनंदगाव गावातील ग्रामस्थ होते. ह्यांनी लक्ष्मण हाके सर असतील, छगन भुजबळ साहेब असतील, यांना आमचा पाठिंबा आहे. त्यांना फक्त पुढे यावं, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत असं देखील यांना म्हटलेलं आहे. आता ओबीसी एकजूट बाहेर निघणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.